आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या आणि चर्चेचा विषय असलेली घटना, donald trump यांनी केलेली घोषणेबद्दल. अमेरिका देश जवळपास 66 जागतिक संघटनांपासून बाहेर पडणार आहे. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ त्यामागची कारणं काय आहेत आणि याचा काय परिणाम होणार आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. donald trump यांनी 8 जानेवारी 2026 रोजी घोषित केलं की अमेरिका 66 आंतरराष्ट्रीय संघटनांमधून बाहेर पडणार आहे. त्यात 31 संयुक्त राष्ट्रांशी संबंधित संस्था आणि 35 स्वायत्त संघटनाही आहेत. तर हे सोडणं म्हणजे अमेरिका ताबडतोब या संघटनांना खर्च देणं आणि सदस्यत्व कायम ठेवणं थांबवेल असं प्रशासनानं सांगितलंय. या यादीत सामावलेले काही महत्त्वाचे प्रकल्प आणि संघटना सुद्धा आहेत. त्यामध्ये UN Framework Convention of Climate Change म्हणजेच जागतिक हवामान करार, UN population fund म्हणजेच लोकसंख्या आणि आरोग्य संघटना, UNESCO म्हणजे जागतिक शिक्षण, विज्ञान आणि सांस्कृतिक संस्था, इंटरनॅशनल सोलार अलायन्स सूर्य ऊर्जा सहकार्यांसाठी भारत नेतृत्वाखालील संघटना आणि आणखी अनेक संघटना आहेत. याचा अर्थ असा आहे की अमेरिका पर्यावरण, मानवाधिकार, शिक्षण, महिला सशक्तीकरण, जागतिक आरोग्य, विज्ञान व कला या क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांतून बाहेर पडते. तर trump प्रशासनाच्या अधिकृत विधानानुसार यामागील कारणं अमेरिकेनं जाहीर केली आहेत. त्यामध्ये अमेरिकेच्या राष्ट्रीय स्वारस्याला हे संघटन काही वेळा विरोध करतात याचा दावा केलाय. काही संघटनांच्या धोरणांमध्ये ग्लोबॅलिस्ट, आंतरराष्ट्रीय नियंत्रण वाढवणारे किंवा आर्थिक व सांस्कृतिक विचार अमेरिकेच्या विरुद्ध आहेत असं trump प्रशासन म्हणतं. UNESCO बाबत उलट जागतिक पातळीवरील निर्णय जसे की पॅलेस्टाईन सारख्या विषयांवर मत मागणं यामागे अमेरिकेसमोर समस्या उभ्या राहत आहेत. तर अमेरिका सरकारचा दावा आहे की अमेरिका प्रथम म्हणजेच अमेरिका फर्स्ट धोरणामुळे राष्ट्रहिताला जिथे धोका आहे किंवा ते संघटन अमेरिकेच्या हिताला तडजोडीचा पाया होतील तिथून बाहेर पडणं आवश्यक आहे. अमेरिका जागतिक संघटनांमधून बाहेर पडते. यात बऱ्याच लोकांना अमेरिका या संघटनांपासून का बाहेर पडली, अमेरिकेला जगातील देशांवर आक्रमण करायचंय का, तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल करायची का, असे प्रश्न उपस्थित झाले असतील. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय थेट युद्धाची घोषणा नाहीये. trump प्रशासन कोणत्याही आक्रमक लष्करी धोरणाची घोषणा करत नाहीये. हा निर्णय राजकीय आणि आर्थिक नियंत्रण, स्वायत्तता आणि राष्ट्रहित केंद्रित धोरणासाठी आहे असं सांगितलंय. या निर्णयाचा अर्थ असा आहे की संघटनांवरून बाहेर पडल्यामुळे अमेरिकेला थेट लष्करी आक्रमण करण्याची खुली परवानगी मिळत नाहीये. संयुक्त राष्ट्रांच्या संविधानानुसार देशांना युद्धासाठी वेगळे नियम आहेत. कोणत्याही देशावर हल्ल्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची परवानगी आवश्यक असते आणि त्या नियमांमध्ये बदल झालेला नाहीये. म्हणून या घोषणेमुळे तिसरं महायुद्ध होईल हा निष्कर्ष वैज्ञानिक पुराव्यावर आधारित नाहीये. अमेरिकेच्या या निर्णयानंतर जगातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. संयुक्त राष्ट्र महासचिवाने या निर्णयाबद्दल दुःख व्यक्त केलंय आणि अमेरिका तरीही काही भागांची जबाबदारी बजावण्याची कायदेशीर आवश्यकता आहे असं म्हटलंय. अनेक देश आणि विश्लेषक म्हणतात की हे पाऊल म्हणजे अमेरिकेचा जागतिक नेतृत्वातून हटण्याची शक्यता वाढली आहे. परंतु काही देशांना या निर्णयामुळे अंदाजे नवीन आर्थिक संधी देखील दिसू शकतात. मंडळी, शेवटी हा निर्णय काय दर्शवतो व हे निर्णय अमेरिका अधिक स्वतंत्र, सार्वभौम, निर्णयक्षम व अमेरिका फर्स्ट धोरणावर आधारित राहण्याचा प्रयत्न करत आहे. हा निर्णय जगातील पुन्हा युद्धाची नांदी नाहीये, परंतु जागतिक सहकार्यांचे स्वरूप बदलू शकते. अमेरिकेचे स्थान वैश्विक निर्णय प्रक्रियेत कमी प्रमाणात राहू शकतं. या निर्णयामुळे अमेरिका एकटीच योद्धा बनणार नाही आणि तिसऱ्या महायुद्धाची सीधा आशंका वाढलेली नाहीये आणि तिसऱ्या महायुद्धाची सुद्धा आशंका वाढलेली नाहीये. पण जागतिक सहकार्य, पर्यावरण संरक्षण, मानवाधिकार, जागतिक आरोग्य यांच्यावर अमेरिका कमी प्रभाव पाडेल हे निश्चित आहे. तर मंडळी, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.